मुंबई पुणे महामार्ग महाराष्ट्राच्या प्रगतीचा कणा म्हणवला जाणारा हा रस्ता, शहरांसाठी वेग, उद्योगांसाठी गती आणि अर्थव्यवस्थेसाठी नाळ जोडलेला रस्ता. पण ठप्प झालेल्या त्या 32 तासांमध्ये महामार्गानं लोकांची नाही तर सरकारच्या अपयशाचा पुरावाच दिलाय. परंतु या अपयशाचा मोठा फटका पुन्हा एकदा कृषी क्षेत्रालाच बसला. तो कसा, जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी कृषी तज्ञ मोनिका आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुणे मुंबई महामार्गावर पलटलेला फक्त टँकर नव्हता, अनेक सामान्य माणसांचं त्या 32 तासांसाठी जीवन पलटलं होतं. रस्ते वाहतूक नियोजनाची व्यवस्था पलटली होती. सगळ्यात महाग टोल भरून सुद्धा जर 32 तासांत एक टँकर बाजूला करता येत नसेल तर हा रस्ता हायवे नसून सरकारी अपयशाचा पार्किंग झोन म्हणावा लागेल. पण या ठप्प झालेल्या वाहतुकीमध्ये अडकलेली फक्त वाहने नव्हती, अडकलं होतं शेतकऱ्याचं स्वप्न, दिवस रात्र केलेलं कष्ट आणि केलेल्या कष्टाचे 2 रुपये मिळण्याची आशा. पण ती देखील सरकारच्या दुर्लक्षामुळे जागीच सडून गेली. या महामार्गावरून रोज हजारो कोटींची वाहतूक होत असते, पण त्यासोबतच शहर ते शहर आणि शहर ते गाव यामध्ये ट्रान्सपोर्ट होणारा शेतमालही हाच रस्ता वाहतो. अनेक तरकारी गाड्यांमध्ये असलेला शेतमालही सडून गेला. दुधाचे टँकर रस्त्यावर अक्षरशः उभे ठेवावे लागले. दूध पूर्णपणे खराब होऊन गेलं. शेतकऱ्याचा फक्त एक दिवस नाही तर अख्खा महिना वाया गेला. भाजीपाला घेऊन निघालेले टेम्पो उन्हात तासन तास उभे राहिले. नाशवंत माल पूर्णपणे सडला, व्यापारी तोट्यात गेला. पण सर्वात मोठा तोटा झाला तो शेतकऱ्याचा, ज्याने पाणी, खत, औषध आणि मजुरी सगळं कर्ज काढून उभं केलं होतं. हा फक्त ट्रॅफिक जाम नव्हता, हा ग्रामीण अर्थव्यवस्थेवरचा थेट घाव होता. दूध सडणं म्हणजे फक्त केवळ दूध सडणं नाही हो, ते शेतकऱ्याच्या घर खर्चाचं, मुलांच्या शिक्षणाचं आणि कर्जफेडीचं गणित बिघडलं होतं. भाजीपाला नष्ट होणं म्हणजे फक्त एक मालाचा तोटा नाही, तो शेतकऱ्याच्या मेहनतीची कवडीमोल काळजी होती. आणि तरीही या सगळ्यावर सरकारची प्रतिक्रिया काय? ना नुकसान भरपाई, ना तात्काळ निर्णय, नाही काही सुविधा. सरकार सुविधा द्यायला हात मागे घेते, पण तेच टोल गोळा करण्यासाठी मात्र सर्वात पुढे येते. या रस्त्याच्या नूतनीकरणावर कधीच सरकारनं लक्ष दिलं नाही, मात्र टोल वाढवण्यावर नेहमीच लक्ष. या महामार्गावरील सध्या गोळा होणाऱ्या टोलचा आर्थिक आकडा जर आपण पाहिला तर कार, जीप आणि व्हॅन सारख्या वाहनांसाठी 320 रुपये, मिनी बस किंवा टेम्पो सारख्या वाहनांसाठी 495 रुपये, ट्रक सारख्या वाहनासाठी 685 रुपये, बससाठी 940 रुपये आणि याशिवाय 3XL ट्रकसाठी 1630 रुपये आणि त्यापेक्षाही मोठ्या अवजड वाहनांसाठी 2165 रुपये आकारण्यात येतात. एवढं भरून देखील सामान्य माणसाच्या मदतीला मात्र शासनाची साधी मदत देखील मिळत नाही. रस्ता म्हणजे कोंडी तर होणारच, पण मग कोंडी झाल्यास शासनाची तत्पर यंत्रणा का नाही, असा प्रश्न आज उठवला जातोय. एखाद्या ठिकाणी होणाऱ्या घटनेवर उपाययोजना करणारी यंत्रणा का नाही? जर मुंबई पुणे महामार्ग 24/7 मॉनिटर होतच नसेल तर इमर्जन्सी सिस्टीम एका तासात हालचाल करत नसेल, जर शेतकऱ्याच्या नाशवंत मालासाठी वेगळी व्यवस्था नसेल तर हा टोल नेमका कशासाठी? हा रस्ता महाराष्ट्राची प्रगती दाखवतो का?
की सरकारची निष्क्रियता? आपले मत कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.